10 फेब्रुवारी 1670, फाल्गुन शुद्ध प्रतिपदा, शके 1591, संवत्सर सौम्य, गुरुवार. पोर्तुगीजांसह सागरी करार. समुद्रावर ज्याचे राज्य त्याचे साम्राज्य हे ओळखून शिवरायांनी आरमारवाढीसाठी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, खांदेरी, उंदेरी असे किल्ले आरमारी युद्धासाठी सुसज्ज केले. पश्चिम किनारपट्टी सुरक्षित करण्याच्या मार्गात पोर्तुगीज आणि सिद्दी हे मोठे अडथळे होते. त्यातील पोर्तुगीजांचा बिमोड करण्याचा चंग महाराजांनी बांधला. पोर्तुगीज तात्पुरते मागे हटत आणि पुन्हा पुढे येत. महाराजांनी मस्कतच्या इमामाशी संपर्क साधून पोर्तुगीजांचा काटा काढण्याचा प्रयत्न केला. पोर्तुगीज महाराजांच्या प्रभावाने झुकले होते. त्यांनी महाराजांच्या धाकाने आणि पराक्रमाने स्वतःच्या आरमार आणि सागराच्या सार्वभौमत्वावर बरीचशी मुरड घातलेली होती. याचवेळी त्यांनी महाराजांशी तह करून त्यांच्या व्यापारविषयक धोरणाला मान्यता दिली. या तहानुसार महाराजांच्या धान्य, मीठ, मसाले आदी पदार्थ घेऊन जाणाऱ्या जहाजांच्या वाहतुकीला त्रास देणार नाही असं त्यांनी मान्य केलं. मस्कतच्या शाही इमामाने महाराजांना मैत्रीचा हात दिला. यावरून महाराज किती धोरणी होते याची कल्पना येते.